एकीकडे पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याची मोठी दहशत पाहायला मिळते. शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड परिसरात बिबट्याचा हॉटस्पॉट तिथे बनलेला आहे. बिबट्याच्या या दहशतवादाचा आता दहशतीचा इथं विवाह इच्छुकांना देखील फटका बसलेला आहे. या भागातील काही नरभक्षक बिबट्यांमुळे लोक दहशतीच्या सावटाखाली आहेत. अशातच या तालुक्यातील गावामध्ये केवळ बिबट्यांच्या भीतीपोटी मुली देण्यास आणि सोयरीक जोडण्यास इतर भागातील मुलींचे कुटुंबीय नकार देत आहेत. त्यामुळे गावागावामध्ये तरुणांची लग्न रखडली आहेत. मुलांची लग्न जमेनात म्हणून या तरुणांचे आई वडील आता चिंताग्रस्त झाले आहेत.
परिस्थिती अशी झालेली की नवीन लग्न सोयरिकी जरी झाल्या तर त्या मुलीचे आईवडील म्हणतात की अं, बिबट्यांची संख्या आहे इथं, अं, म- मुली द्यावी का नाही द्यावी हा प्रश्न उद्भवतोय. आणि स- संध्याकाळचे अं, सहा वाजले का बिबट्यांचा धमाकूळ पाहायला म- मिळतो प्रत्येक नाग नागरिकांना. त्यामुळं इथं परिस्थिती मोठी गंभीर होत चाललेली.
आमच्या परिसरामध्ये चार धरणांचं पाणी येत असल्यामुळं पाण्याचा अ, परिसर मोठा असल्यामुळे या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र जास्त लागवडीखाली आले आणि त्यामध्ये बिबटे जास्त लपतायत. आणि ज्यावेळेस मुलांचं लग्न जर करायचं म्हटलं तर आज परिस्थिती अशी झाली आहे की आमच्या मुलांना मुली द्यायलासुद्धा या ठिकाणी लोक कानकूस करायला लागले. त्याचं कारण असं आहे की बिबट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं अ, मुली अ, आमच्या भागामध्ये द्यायला सहसा लोक टाळाटाळ करतायत. भविष्यकाळामध्ये आम्हालाच आमच्या मुलांचा प्रश्न निर्माण व्हायला लागलेला आहे की बिबट्याचे एक एक एकीकडे बिबट्या अनेक त्या ठिकाणी लोकांचा जीव घेतोय आणि दुसरीकडे आमच्या मुलांचा लग्नाचा प्रश्न उभा राहतोय, अशी परिस्थिती आहे.